ज्या स्त्रियांना मिषा असतात त्या स्त्रिया जीवनात कधीच नमस्कार मित्रांनो आज आपण स्त्रियांबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत की ज्या स्त्रियांच्या शरीरावर अशा काही खुनांबद्दल ज्या स्त्रियांसाठी अत्यंत शुभ मानल्या जातात तसेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ज्या मुलींच्या मिशा असतात त्यांच्या समुद्रशास्त्रात काय अर्थ आहे हिंदू धर्मात स्त्रीला घरातील लक्ष्मी मानली जाते आणि तिची पूजा देखील केली जाते त्यामुळे हिंदू धर्मात जेव्हा मुलीचा जन्म होतो तेव्हा लोक म्हणतात की लक्ष्मी आली तसेच जेव्हा एका मुलीचे जे लग्न होते आणि ती सासरी जाते तेव्हाही म्हणतात की घरामध्ये लक्ष्मी आली आहे म्हणजेच स्त्रीला देवीचे रूप मानले गेले आहे प्रत्येक मुलगी तिच्या आई वडिलांसाठी सौभाग्य घेऊन येते पण समुद्रशास्त्रात भाग्यशाली स्त्रियांबद्दल काही विशिष्ट लक्षणे सांगितल्या आहेत स्त्रीचे समाजात आणि कुटुंबात मोठे योगदान असते कारण ती जीवनाचा आधार असते माता लक्ष्मी त्या घरात राहतात जिथे स्त्रीचा सन्मान होतो आजच्या या लेखात मी तुम्हाला सांगणार आहे की असे कोणते संकट आहे यावरून हे अन ओळखता येऊ शकते की एखादी स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी भाग्यशाली ठरू शकते स्त्रीच्या शरीरावरील शुभ लक्षणे तर नमस्कार मित्रांनो नंबर एक चमकदार नखे ज्या स्त्रियांची नखे गुलाबी आणि चमकदार असतात त्या उत्तम आरोग्याच्या आणि चांगल्या स्वभावाच्या असतात अशा स्त्रिया आपल्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी घेतात आणि आपल्या कार्यात पूर्ण प्रामाणिक असतात दोन डाव्या गाल्यावर तीळ ज्या स्त्रिया डाव्या गालावर तीळ गाला असतो ते उत्तम स्वयंपाक करणारी आणि खाण्याची आवड असणारी असते ती संपूर्ण कुटुंबाची व्यवस्थित काळजी घेते आणि सगळ्यांना आनंदी ठेवते ती असे कार्य केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी सदैव टिकून राहते व आनंदी आनंद घरामध्ये पसरतो तीन लांब नाक असलेल्या स्त्रिया संकटामध्ये शांत राहून योग्य तोडगा काढण्याची क्षमता बाळगतात त्यांना खर्च करण्याचा शोक असतो कधीच त्यांनी केलेला खर्च वाया जात नाही तो कोणत्या ना कोणत्या उपयोगात नेहमीच येतोच चार लांबबोटे लांब बोटे, बोटे असलेली स्त्री अत्यंत बुद्धिमान असते आणि त्यांना वाचताना लिखाणाचा छंद असतो त्या खर्चाच्या बाबतीत शहानपणाने निर्णय घेतात आणि पैसा योग्य प्रकारे गुंतवून अधिक लाभ मिळवतात त्यामुळे घराची धनसंपत्ती देखील वाढत जाते व घरातल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतात पाच गुलाबी आणि कोमल पाय ज्या स्त्रियांचे पाय गुलाबी आणि मऊ असतात ते आपल्या पतीला आणि कुटुंबाला नेहमीच आनंदी ठेवतात त्या प्रेमळ आणि भावनूकदृष्ट्या समृद्ध असतात सहा तळव्यावर त्रिकोणाचे चिन्ह समुद्रशास्त्रानुसार ज्या स्त्रियांच्या पायावर तळव्यावर त्रिकोणाची चिन्ह असते ती अत्यंत हुशार चतुर असतात अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात सुखसमृद्धी वाढत जाते सात मोठमोठ्या डोळ्यांच्या स्त्रिया मोठ्या आणि आकर्षक डोळ्यांच्या स्त्रिया अत्यंत भाग्यशाली असतात त्यांची उपस्थिती इतरांना आकर्षित करते आणि त्यांच्या जीवनावर सुख कायम असते आठ नाकावरती तीळ समुद्रशास्त्रानुसार ज्या स्त्रियांच्या नाकावरील तीळ असतो ती अत्यंत भाग्यशाली मानली जातात ती तिच्या जीवनात समृद्ध भरभरटीचा येतो नऊ नाभीजवळ तीळ ज्या स्त्रीच्या नाभीजवळ तीळ असतो तो अत्यंत नशिबवान असते तिला कधीच आर्थिक तंगी जाणवत नाही आणि ती आपल्या कुटुंबासाठी सौभाग्य घेऊनच येते दहा पायावर शंख कमळ किंवा चक्राचे चिन्ह ज्या स्त्रियांच्या पायावर शंख कमळ किंवा चक्राचे चिन्ह असते त्या अत्यंत भाग्यशाली असतात त्या केवळ स्वतः स्वतःसाठीच नव्हे तर आपल्या कुटुंबासाठीही भाग्यशाली ठरतात अकरा रुंद कपाळ समुद्रशास्त्रानुसार जास्तीचे कपाळ तीन बोटाहून मोठे आणि चंद्राकृती असते त्या स्त्रियांच्या घरात कधीही धनाची किंवा अन्नाची कमतरता जाणवत नाही बारा कपाळावर त्रिशुलाचे चिन्ह ज्या स्त्रियांच्या कपाळावर त्रिशुलाचे चिन्ह असते तिच्या नवऱ्याच्या आणि कुटुंबाचे नाव मोठे होते ती स्वतःही समाजात प्रतिष्ठा मिळवते आणि आदराचा विषय ठरते तेरा चमकदार त्वचा व डोळ्याभोवती लालसरपणा ज्या स्त्रियांच्या डोळ्याखाली आणि वरील त्वचेमध्ये हलके लालसर छटा असते तिचे सौंदर्य अप्रतिम असते तिची कंबर बारीक आणि चालणे राजहंशासारखे असते त्यामुळे ती जीवनभर ऐश्वर आणि सुखसमृद्धी भोगते चौदा समप्रमाणात ठेवलेले डोळे ज्या स्त्रियांचे डोळे एकमेकांपासून योग्य अंतरावर असतात आणि कमळाच्या पाकळ्यांसारखे दिसतात त्या स्त्रिया पतीच्या भाग्याला उजाळा देणाऱ्या असतात पंधरा लांब सडक आणि चमकदार केस ज्या स्त्रियांचे केस लांब सुंदर आणि चमकदार असतात त्या त्यांच्या घरासाठी खूप शुभ असतात अशा स्त्रियांच्या लग्नानंतर त्यांच्या पतीच्या घरात कधीही धनाची कमतरता येत नाही सोळा ओठांच्या वरचे केस ज्या स्त्रिया ओठांच्या वरचे स्पष्टपणे मिशीसारखे केस असतात त्या स्त्रिया स्वभावाने उग्र आणि जिद्दी असतात ते आपले मत इतरांवर लादण्याचा प्रयत्न करतात आणि पतीवरही वर्चस्व गाजवतात कधीकधी त्यांचा स्वभाव कठोर होतो आणि त्या कोणत्याही परिस्थितीत स्वतःचे म्हणणं पटवून घेतात अशा महिलांनी कुटुंबावर पूर्ण नियंत्रण ठेवायचे असते आणि जर कोणी त्यांचे ऐकत नसेल तर त्या पटकन संतापतात सतरा पोटाचा आकार ज्या महिलांचे पोट घड्यासारखे असते आर्थिकदृष्ट्या दोघं राहतात त्यांचे आणि संपूर्ण आयुष्य गरीबच होऊन जाते अठरा मोठे व बाहेर आलेले दात मोठे जाडसर आणि बाहेर आलेले दात असलेल्या महिलांचे जीवन अनेक समस्यांनी भरलेले असते त्यांना सतत संकटांचा सामना करावा लागतो आणि त्यांचे वैवाहिक वह जीवन ही संघर्षात राहते एकोणीस दातांमध्ये पोकळी जागा असणे ज्या स्त्रियांच्या पुढच्या दातांमध्ये कल्पक असतात आणि त्या समस्यांचे निराकरण इतरांना कठीण वाटते त्यावर हे सहज उपाय शोधतात ते आनंदी आणि मोकळ्या विचारसरणीचे असतात वीस स्वच्छता आणि भाग्य स्वच्छता राखणाऱ्या महिलांना माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते परंतु ज्या स्त्रिया नेहमी स्वच्छ राहतात त्यांच्यावर वर्तनाची आणि सौभाग्याची कमतरता येते अशा प्रकारे तुम्हाला आज आपण या व्हिडिओमध्ये स्त्रियांची लक्षणे सांगितली आहेत वरील व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा श्री स्वामी समर्थ